भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, मार्गात असून जाणून केली चूक, बघा कसे परत आले भूत. माझे नाव अमर अखाडूजी खंडाटे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा प्रत्यक्षात पाहिलेला अनुभव सादर करीत आहे. हा अनुभव चार ते पाच वर्षांआधीचा आहे. माझ्या मोठ्या वडिलांच्या मुलाची पत्नी, माझी वहिनी, यांची प्रसूतीची वेळ असल्यामुळे माझ्या मोठ्या वडिलांच्या मुलाच्या सासूबाई त्यांच्या घरी आल्या होत्या. त्यांचे नाव बेबीबाई गुलाबरावजी उके आहे. माझे मोठे वडील अनेकांत आहेत. माझ्या भावाच्या सासूबाई तिथेच राहू लागल्या आणि त्या पण मार्गात आहेत. माझे मोठे वडील व भाऊ वगैरे दारूचे व्यसन करणारे आहेत. ते दररोज दारू प्यायचे. माझ्या भावाच्या सासू मार्गात असल्यामुळे त्यांच्यावर त्यांचे जुने दुःख परत आले. त्यांना मार्गात येण्याच्या आधी भूतबाधेचा त्रास होत होता. तेच दुःख परत आले. माझे मोठे वडील रोज दारू पीत असल्याने माझ्या भावाच्या सासूबाईचा अंगात भूत येत होते. त्या बडबडत होत्या, लोळत होत्या आणि ते भूत मी या घरचा आहे, त्या घरचा आहे असे सांगत होते. त्या खूप लोळायच्या आणि ओरडायच्या आणि म्हणायच्या, मी हिला सोडणार नाही, आणि बेशुद्ध होत होत्या. ती रात्रीची वेळ होती. नऊ ते दहा वाजतापर्यंत अनेक रुग्णालयात उपचार केला, पण काहीच आराम झाला नाही. मग रात्री माझा मोठा भाऊ माझ्या घरी आला आणि म्हणाला, मामीजींची प्रकृती खूप खराब झाली आहे. कारण त्यांना माहीत होते की आम्ही मार्गात आहोत. म्हणून त्या रात्री अकरा वाजता त्यांना घरी आणले व प्रतिमेसमोर बसवले. तेथे राहून त्या बडबडत होत्या आणि लोळत होत्या. मग आम्ही त्यांना तीर्थ करण्यासाठी पाणी दिले. मग त्यांनीच तीर्थ केले आणि पिले. त्यानंतर त्यांना आराम झाला. आमच्या घरी रात्रभर राहून सकाळी आपल्या गावाला गेल्या. त्या आता ठीक आहेत. सांगायचं तात्पर्य की आपण सेवक मार्गात असून सुद्धा आपण नात्यांच्या मोहात अडकून व मार्गाचे नियम डावलून चुकीचे भागीदार बनतो. जेव्हा आपल्याला माहिती आहे की समोरील व्यक्ती व्यसनी आहे तेव्हा आपण का स्वतः कळत ती चूक करायची? भगवंत नकळत झालेल्या चुकांसाठी तर माफ करतो, परंतु जाणून केलेल्या चुकीची शिक्षा मात्र नक्की देतो. म्हणून सर्वांनी नियमात राहून कर्म करावे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव अमर अखाडूजी खंडाटे. पत्ता मु पो ता पारशिवनी, जिल्हा नागपूर. सेवक क्रमांक अठरा हजार चारशे पंचेचाळीस. मार्गदर्शक स्व मधुकरजी बिसने. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.